रिसोड तालुक्यातील चिखली येथे अल्पभूधारक शेतकऱ्यांची कर्जबाजारीपणामुळे आत्महत्या. रिसोड तालुक्यातील चिखली येथील विजय पांडुरंग भोने वय सत्तेचाळीस वर्ष या अल्पभूधारक शेतकऱ्याने नैराश्येतून पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अंदाजे दुपारी चार वाजता आपल्या राहत्या घरी दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. या शेतकऱ्याकडे दोन एकर जमीन असून या शेतकऱ्याकडे विदर्भ ग्रामीण कोकण रिसोड बँकेचे अंदाजे एक लाखाचे व्याजासहित जवळपास शेतीसाठी कर्ज असल्याचं समजतंय. या शेतकऱ्याला तीन मुली आहेत व त्यामध्ये मोठ्या मुलीचे लग्न करणे गरजेचे होते. ती मुलगी लग्नाला आल्याने तिच्या लग्नाचा प्रश्न मनात सतावत होता. मोठी मुलगी अठरा वर्षांची आहे, दुसरी मुलगी पंधरा वर्षाची आणि तिसरी मुलगी बारा वर्षाची आहे. त्यामुळे कर्जबाजारीपणाचे विचार डोक्यातून निघत नव्हते आणि भविष्यात मुलीचे लग्न कसे करावे या विचाराने त्रस्त असलेल्या विजय पांडुरंग भोने या शेतकऱ्याने आपल्या राहत्या घरात दोरीच्या सहाय्याने फाशी घेऊन आत्महत्या केली आहे. याबाबत रिसोड पोलीस स्टेशनचे बीट जमादार व त्यांचे सहकारी यांनी स्थानिक जागेवर येऊन पंचनामा केला व त्यानंतर शवविच्छेदनासाठी रिसोड ग्रामीण रुग्णालयात अँब्युलन्समध्ये घेऊन गेले. याबाबतची माहिती चिखलीचे पोलीस पाटील मंगेशराव सरनाईक व रमेश गिऱ्हे यांनी दिली आहे व कुटुंबाला दिलासा देण्याचा प्रयत्न केला. विजय भोळे या शेतकऱ्याने आत्महत्या केल्यामुळे त्यांच्या परिवारावर उपासमारीची वेळ आली असून शासनाकडून आर्थिक मदत मिळावी अशी मागणी होत आहे. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.